दुष्काळग्रस्त गावांसाठी लातूरमध्ये मनसेकडून पाण्याचे टँकर. लातूर जिल्ह्यात पाण्याची तीव्र टंचाई. मुसलेवाडी, पानगाव आणि आसरावाडी या गावात दिले मोफत पाण्याचे टँकर. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. यावर्षी पावसाचे प्रमाण हे कमी असल्याने या भागात दुष्काळाच्या झळा पोचत आहेत. यावर्षी लातूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा फार कमी पाऊस झाला आहे. त्यामुळे रेणापूर तालुक्यातील मुसलेवाडी, पानगाव आणि आसरावाडी या गावात मातोश्री प्रतिष्ठान मुंबई आणि लातूरच्या मनसेच्या वतीनं हा पाणीपुरवठा करण्यात येतो आहे. धाराशिव, नाशिक, लातूर, रत्नागिरी यासह मराठवाड्यातील अन्य जिल्ह्यात पाणी वाटप करण्यात आलेलं आहे. ज्या गावातून ग्रामपंचायतीचा ठराव मिळालेला आहे अशा सर्व राज्यातील ग्रामपंचायतला पाणी पुरवण्याचा निर्धार मातोश्री प्रतिष्ठान यांच्या वतीनं करण्यात आलेला आहे.
मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्रातला भरपूर भाग आणि खास करून लातूर जिल्ह्यामध्ये यावर्षी दुष्काळी परिस्थिती आहे. रेणापूर तालुका तर अधिकृतरित्या दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि हे जे मुसळेवाडी गाव आहे या गावामध्ये पाण्याची प्रचंड टंचाई असल्यामुळं इथल्या सरपंच, उपसरपंच यांनी माझ्याकडं विनंती केली की आम्हाला पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. यापूर्वी या गावामध्ये मी दोन बोर माझ्या वतीनं दिलेले आहेत, म्हणून त्यांना आता परवाच पुरस्कार मिळालेला आहे. आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन हे टँकर या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि हे टँकर पानगाव, मुसळेवाडी, आसराचीवाडी ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण होईल त्या प्रत्येक गावामध्ये जवळपास तीन महिने म्हणजे पावसाळा सुरू होईपर्यंत हे टँकर आम्ही चालवणार आहोत.
गेले आठ वर्ष, मला वाटतं गेले पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये जसा पाहिजे तसा पाऊस पडतच नाही आहे. गेले सात आठ वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे rajthackeray साहेबांच्या आदेशाने आमचं मातोश्री ट्रस्ट जे आहे त्या माध्यमातून आम्ही जे जे गाव सरपंचांचं पत्र येईल त्या त्या गावाला आम्ही पाणी पुरवण्याचं काम करतोय. आणि यावर्षीची परिस्थिती अत्यंत दयनीय बघतोय, कारण फेब्रुवारी महिन्यापासूनच आम्ही काही ग्रामीण भागामध्ये पाणी देतोय. म्हणजे पासष्ट टक्के जवळजवळ दुष्काळ जाहीर करतील, पण करणार पण नाही, कारण निवडणूक असल्या कारणामुळे दुष्काळ कदाचित जाहीर करणार नाही. परंतु सध्या सरकार फोडाफोडीच्या राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये खूप गर्क आहे. त्यामुळे गावकऱ्यांकडे, गाव ग्रामीण भागामध्ये अशा प्रश्नांकडे बघायला आता निदान दोन महिने तरी त्याला वेळ नसणार. आणि म्हणून मग अनेक गावाच्या सरपंचाने आमच्याकडे संपर्क साधला, आमच्या जिल्हा म-, जिल्हा अध्यक्षांच्या माध्यमातून म्हणा किंवा म-, ट्रस्टच्या माध्यमातून. आणि मग ज्या ज्या गावाने अशी पत्र दिली त्या त्या गावाला आम्ही पाणी आता आम्ही सुरुवात करतोय. तसंच रेणापूरच्या देखील या तीन गावच्या सरपंचाने पत्र दिलं आणि ला-, लगबगीने आमच्या, अ, इथल्या ज्या प-, प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि आजपासून टँकर चालू केले आम्ही. साधारणतः नाही म्हटलं तरी हे दोन महिने टँकर आम्ही हा चालू करू, अ, त्या त्या गावांमध्ये ज्या मागितले ते सुरू होईल.
Bureau report, S B N Marathi, Latur.